सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारीची पहाट उजळल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी लोहारा गाव लक्ष्य करीत चोरीचा माज करीत लाखो रुपयांचा ऐवज लंपास करीत पोलीस यंत्रणेला तपास करण्याची सलामी ठोकली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की बस स्थानक आवारात Pawan medical, Sarika mobile and hardware, Chaudhari electronics, Jyoti कृषी केंद्र, नवजीवन किराणा या दुकानांचे शटरचे कुलूप गॅस कटरच्या साहाय्याने तोडून गल्लीतील रोख रक्कम व दुकानातील किमती वस्तू यशस्वीरित्या चोरून पोबारा केलाय. यासोबतच राजेंद्र शेळके यांचे तुकोबा निवास हे कुटुंबीय बाहेरगावी असल्याने तेथे चोरट्यांनी घरातील असलेले सगळे कपाट यथेच्छ अपेक्षा ठेवत सामान अस्ताव्यस्त करीत त्यांच्या घरात त्यांच्या हाती काही लागले नसल्याने आंबे वडगाव रस्त्यावर कुंभार कुटुंबाच्या आजूबाजूच्या घरांना कडी लावत बंद घराच्या कडी कोरंटा गॅस कटरच्या सहाय्याने कापून धान्याच्या कोठीत ठेवलेल्या सोन्याचा ऐवज चोरी केलाय. हे चोरटे चार चाकी वाहनात आलेले होते असा प्राथमिक अंदाज चार चाकी टायरच्या वाहनाच्या दिशा येथील मातीत वाहन गेल्याचं दिसून येते. यामुळे लोहारेकर आता असुरक्षित असल्याचा संदेश जनमानसात गेलाय. कारण अगोदर गावात इतक्या संख्येत दुकानात चोरी आज पावतो झालेली नव्हती. माहिती मिळाल्यानंतर लोहारा लोहारा आउट पोस्टचे सहाय्यक फौजदार अरविंद मोरे चोरीबाबत तपास होण्याकामी पंचनामा केल्याबाबत सांगत दुपारपर्यंत तक्रारदार आले नसल्याचं सांगितलंय. सदर चोरी प्रकरणाचा तपास योग्य दिशेने लागावा यासाठी पोलीस विभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुळे, पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे, सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, police Naik Rahul Behare, Atul Pawar, police constable Amol Patil, Namdev Ingale, police Naik Deepak Ahire यांनी घटनास्थळाला पाहणी करून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे अवलोकन केलंय. या अगोदर झालेल्या चोरीचा छडा लावण्यात पोलीस प्रशासन नापास झालेले असल्याने ही संख्येने दुकानदारांची मोठ्या स्वरूपात असलेली चोरी तपास लागणार काय किंवा नुसती या कागदोपत्री नोंद राहते याबाबत प्रश्नचिन्ह असून या हिम्मतबाज चोरट्यांचा तपास लागणे ही लोहरवासियांसाठी काळाची गरज आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार बॉबी या श्वानाला घेऊन head constable Sandeep Pardeshi, police head constable Manoj Patil, चालक नाना मोरे हे घेऊन घेऊन आलेले होते. पण ज्या दुकानात चोरी झालेली आहे या दुकानदारांनी अपेक्षित बंधन न पाळल्याने त्यांना रिकामा चक्कर जावे लागले. वस्तूंसोबत रोख रक्कम पकडता वीस हजार पवन मेडिकल, पंचवीस हजाराच्या वस्तू चौधरी इलेक्ट्रॉनिक्समध्ये, ज्योती कृषी केंद्रामध्ये रोख रकमेसह वस्तू सात लाख रुपये, नवजीवन किराणामध्ये रोख रकमेसह किराणा साहित्य, आंबेडगाव रस्ताघर एक सोन्याची पोत व दुसरा अलंकार पंचवीस हजार सारजाबाई कुंभार, राजेंद्र शेळके यांच्या कपाट फोडून सामान अस्ताव्यस्त करून गेलाय.
माझं नाव दीपक रामदास खरे, लोहारा उपसरपंच. अ, काल सकाळी आज सकाळी अ, चार अ, वाजून प- सोळा मिनिटांनी अ, लोहारा गावामध्ये अ, स- सात ते आठ ठिकाणी घरफोडी झालेली आहे, दुकानफोडी झालेली आहे आणि अतिशय म्हणजे भयावह असं परिस्थिती इथे अ, आज आपण बघत आहोत. या संदर्भात पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करण्या करावी आणि कारण की अ, लोहारा हे वर्दळीचं गाव आहे, मार्केटचं गाव आहे. इथे जर असं जर अ, नेहमी जर अशा जर घटना घडत असतील तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे किंवा इथे मॅनपॉवरसुद्धा कमी आहे. मॅनपॉवर इथे वा- वाढवली गेली पाहिजे. एकच रात्रीच्या याला फक्त आउट ओपीला एकच पोलीस असतो आणि एकच पोलिसाच्या भरोशावर अ, लोहारा गावाची अ, ही जी अ,
अठरा ते एकोणीस गावांची
अठरा ते एकोणावीस गावांची सगळं भिस्त फक्त एकच पोलिसांवर आहे. यावर सुद्धा काही अ, पोलीस अधीक्षक साहेबांनी याच्यावर अ, सक्रिय त्या- त्यांनी
लक्ष देऊन
एस पी साहेबांनी सक्रिय लक्ष देऊन त्याच्यावर तोडगा काढण्या का- लवकरात लवकर काढावा हीच मी एस पी साहेबांना अ, विनंती करतो.
परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं या गोष्टीमुळे.
हो, अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की जर सात ते आठ लाखाचा अ, ज्योती कृषी केंद्र इथे सात ते आठ लाखाचा मुद्देमाल अ, चोरटे घेऊन पळालेले आहेत. पवन मेडिकल इथे सुद्धा अ, त्यांनी अ, भरपूर म्हणजे त्यांनी तीन ते चार हजाराचा माल ते अ, घेऊन गेलेले आहेत. अ, सारिका मेडि सारिका अ, कृषी केंद्र, सारिका सॉरी सारिका हार्डवेअर इथे सुद्धा त्यांनी अ, तीन ते च- तीन ते साडेतीन लाखाचा मोबाईल्स वगैरे ते घेऊन गेलेले आहेत.
एकूण म्हणजे दहा बारा लाख रुपये आता चोरी झालेली लोहारा गावात.
हो, हे कुठे अतिशय असुरक्षिततेची भावना येथे आज निर्माण होते आहे किंवा एवढं वीस ते प- वीस ते अठरा अठरा ते वीस लो हजार लोकसंख्येचं गाव आणि पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये फक्त ब- ब- पोलीस प्रशासन त्या- यामध्ये कुठेतरी कमी पडतंय असं आम्हाला अ, एक भावना निर्माण झालेली आहे.
तुम्हाला सुरक्षित वाटतं का?
ओके, एकदम बढिया.
नमस्कार, माझं लोहारा येथे सारिका मोबाईल अँड फर्निचर नावाने एक शॉप आहे. त्या शॉपची रात्री अ, म्हणजे नऊ साडेनऊ वाजता आम्ही नित्यनियमाने दुकान बंद करून घरी गेले. त्यावेळेस अ, जेव्हा सकाळी मी आलो, जेव्हा माहिती पडलं, त्यावेळेस आमचं दुकान अ, अ- अज्ञात चोरट्यांनी अ, फोडलेलं होतं. तर जवळपास भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये आमचं मोबाईल वगैरे आणि बरेचसे काहीतरी कॅमेरे वगैरे तोडफोड झाली आहे. टॅब वगैरे असं काहीतरी अ, गेलेलं आहे आमचं. जेव्हा पंचनामा केला साहेबांनी तेव्हा समजलं. अ, अंदाजित रक्कम साडेतीन लाखापर्यंत जवळपास आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत शिवराम गीते.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.